हाय सगळ्यांना भावंड बहिण, चला आज मस्तच पैकी करणार आहोत आपण इकडं आज झनझन चमचम चमचम हा काहीतरी नवीन करणार आहोत. आणि आज मी मस्तपैकी गावरान हिरवी हिरवी गार हा बघा ना किती लसलस आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेली आहे, दोन तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आणि मी आता ठेशीत आहे याला मस्तपैकी ठेसून आता याची पेस्ट करीत आहे. इकडे जायला आहेत बघा बाजरीच्या भाकरी, ते पण झनझन चमचम चमचम आहाहाहा. तर इकडे मी वाटून वाटून मस्तपैकी पेस्ट बनवून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर चला आपण आपल्या रेसिपीची करू तयारी. इकडे मी टाकली आपल्या अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, इकडे टाकली परवीन, थोडी लाल बुरकी, थोडा घरचा मसाला. आता मस्तपैकी मी फ्राय करून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता सोडू आपण चिकन. हा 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 सुटलं का नाही मग कालनवरून पाणी तोंडाला म्हणते नोबड्या हो. तर मी इकडे असं मस्त मस्त परतून घेतलेलं आहे पाच मिनिटात. हे ढवळ ढवळ दिदी साहेब तुम्ही आता सांगितलं काय काय टाकलंय, तर मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे मस्तपैकी दही थोडं बघू शकताय, आणि मस्त परतून घ्यायचं. थोडं मीठ पण टाकले, त्यात थोडं तुम्हाला जर पाणी लागत असेल तर पाणी टाका, नाही तर सुकच खा. कसं झालेलं आहे मस्तपैकी झान झान चमचम छाम छाम गावाकडचं आहा चिकन मसाला. कमेंटमध्ये नक्कीच सांगा भांड बहीण काय, आणि अशी व्हिडिओ आवडते ना तुम्हाला सांगायला विसरू नका मला. काय आहा, पाणी तर सुटणारच ना राव, काय मसाला आहे राव. आहा आहा हा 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 हा.